आ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझं बाळ अंशू आणि आदित्य आता हे दोघे पुढे जाणार आहेत. अंशू पुण्याला कामाला जाणार आहे. अंशू, मला भेटून तुला कसे वाटलं सांग. बोल जरा जास्त बोल ना बाळा.
<laughs>
आधी तू ये ना बाजूला. हां.
छान वाटलं मला खूप.
नाही, आ, पुरा एक पच्चीस मिनिट आहे, पच्चीस सेकंद आहे और और बीस पच्चीस सेकंद. हां, मला भेटून तुला कसं वाटलं? हा, दिल से सांग.
हिंदीमध्ये बोलू?
हा, हिंदीमध्ये बोल, चल.
अच्छा लगता है, घर आ, घर आया जैसा लगता है.
और?
पापा पापा की फीलिंग होती है.
अरे मारा बच्चा, आजी माझ्या अंशू माझे बाळ आहे. आता हे मराठीत बोला. म- आ- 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 बस.
<laughs>
मला इथं घरी आल्यावर माझ्या घरी आल्यासारखं वाटतं.
घरी आल्यासारखं वाटतं.
आणि माझे पप्पा भेटल्यासारखे वाटतात. पण मी तुझा पप्पाच आहे ना?
हो.
वाटलं काय वाटलं? चालतं, ठीक आहे. रामकृष्ण. बरं, आता आम्ही श्रीरामाच्या मंदिरात आलोय. आधी आजपासून आदित्य पुण्याच्या कामाला आलेला आहे. अं, पुण्यातलं त्याचं जीवन सुरू होतंय. लवकरच त्यांनी पुण्याला घर घ्यावं असं माझं प्रामाणिक मत आहे. लवकरात लवकर पुण्याला शिफ्ट व्हावं, म्हणजे अंशूला पण तिथं नोकरी करायला चांगलं आणि आदित्यला पण. तर आपण पुण्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करूया. हां, आपण पुण्यामध्ये घर घेऊया. दोनों के पगार के ऊपर लेगा, पक्का प्रॉमिस.
हो.